उद्या आम्हाला आनंद होईल. चला तर आता उशीर करूया नको. आता आपण आपल्या पहिल्या सहल कवी संमेलनासाठी अध्यक्ष म्हणून मी आपले डॉक्टर अनुज केसरकर ह्यांना विनंती करतो, त्यांनी हे पद स्वीकारावं. ते पण आदेश आहे आम्हाला या. तर अध्यक्ष म्हणून डॉक्टर अनुज केसरकर ह्यांना मी विनंती करतो, त्यांनी मंचावरती येऊन आपल्या पदाचा भार स्वीकारावा. डॉक्टर अनुज केसरकर यांचं प्रस्तावना यांचं मिळेल ना? ओके. ह्यांच्याबद्दल मी डॉक्टर अनुज केसरकर यांना विनंती करतो, त्यांनी आपली ओळख आपल्या सर्व कवी आणि कवयित्री यांना द्यावी. धन्यवाद.
नमस्कार. मराठी साहित्य व कला सेवा ते आयोजित आजच्या या कार्यक्रमात ते आपण मला त्या अध्यक्षपदाचा जो काही मान दिलात त्याबद्दल ते आपले मनपूर्वक ते आभारी आहे. व आता आपण कविसंमेलन आपण चालू करूया, सुरुवात करूया. जास्त नाही.
धन्यवाद. मी आपल्या पहिले कवी श्री शैलेश निवाते यांना मी विनंती करतो, त्यांनी या पहिल्या सहल कवी संमेलनाचं आपल्या कवितेद्वारे सुरुवात करावी. धन्यवाद. मार्क हा घ्या, मार्क मागेच घे.
सस्नेह नमस्कार. माझं नाव शैलेश भागुजी निवाते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे तू हसते किती छान. तू हसते किती छान. तुझा रंगगंध हा माझ्या स्वप्नात येऊन सांगून गेला. तुझा रंगगंध हा माझ्या स्वप्नात येऊन सांगून गेला. आस ही नुसती सतत तुझ्या गंधात रंगात वाहून जगण्याची. मनाला आस ही नुसती सतत तुझ्या रंगगंधात वाहून जीवन जगण्याची. तुझा रंगगंध हा मला हसण्यात सांगून गेला. तू हसते किती छान, तू हसते किती छान. तुझं रूप देखणं हे हसमुखलाल चेहऱ्यावर हसू उमटणारं. तुझं रूप देखणं हे हसमुखलाल चेहऱ्यावर हसू उमटणारं. कोणाच्याही भावनांचं घट्ट करून जग जगणारं.
कोणाच्याही भावनांचं घट्ट करून जग जगणारं तुझं हे देखणं रूप मला हसण्यात सांगून गेलं, तू हसते किती छान, तू हसते किती किती छान. तुझ्या या गुलाबी ओठातून फुटफुटणारे शब्द, तुझ्या या गुलाबी ओठातून फुटफुटणारे शब्द सतत कानापाशी गुणगुणत असतात. वेड्यासारखे गुणगुणत ठेवणारे तुझे हे शब्द मला हसण्यात सांगून गेले, तू हसते किती छान, तू हसते किती छान. तुझ्या ह्या टपोऱ्या डोळ्यातून मनाचा छंद पाण्याने जडला. तुझ्या या टपोऱ्या डोळ्यातून मनाचा छंद पाण्यातून जडला. भावनातून जाणाऱ्या भावनांचा ताबा आवरेनसा झाला. तुझ्या ह्या टपोऱ्या डोळ्यातून मनाचा छंद पाण्याने जडला. भावनातून जाणाऱ्या भावनांचा ताबा आवरेनसा झाला. अन हुंदक्या देत पाण्याच्या आडोशाने जडला. अन हुंदक्या देत डोळ्यामध्ये पाण्याच्या आडोशाने जडला. तुझा छंद मला हसण्यात सांगून गेला, तू हसते किती छान, तू हसते किती छान. तुझ्या ह्या केसातील मोगऱ्याचा गजरा हा सुगंधाने दरवळतो. तुझ्या या केसातील मोगऱ्याचा सुगंध हा सुगंधाने दरवळतो. हवेच्या झोक्यात हळूवार पडणाऱ्या गालावरच्या कळीत चाहूल सांगून जातो. तुझ्या ह्या केसातील मोगऱ्याचा गजरा सुगंधाने दरवळतो. हवेच्या येणाऱ्या झोक्यात हळूवार पडणाऱ्या गाळीत तुझं प्रेम चाहूल सांगून जाते. तुझा सुगंध आणि हसणं मला हसण्यात सांगून जाते, तू हसते किती छान, तू हसते किती छान, तू हसते किती छान. धन्यवाद.